नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो नाफेडने जो पाच लाख मेट्रिक टनाचा बफर स्टॉक करून ठेवला आहे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हा जर मित्रांनो हे दोन्ही कांदे एकाच वेळी जर बाजार समित्यांमध्ये आले किंवा बाजारात आले तर याचा बाजार भा भावावर काय परिणाम होऊ शकतो. जर या दोघांचंही एकाच वेळेत जर मित्रांनो क्लॅश झालं, जसं मित्रांनो दोन चित्रपटाचं क्लॅश होते आणि ज्यामुळे <clears throat> त्या चित्रपटांच्या एकूण कमाईवर हा मित्रांनो याचा परिणाम पडतो, तसंच या दोघांचा जर जर येणाऱ्या काळात जर एकाच वेळी जर क्लॅश झाला, दोघंही एकाच वेळेत मोठ्या प्रमाणात जर बाजारात आले तर बाजारभावावर काय परिणाम पडू शकतो, असे बरेचसे प्रश्न सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात आहेत. कारण त्यांच्या चाळीमध्ये अजून कांदा आहे आणि त्यांना कळत नाही आहे की कांदा विकावा की ठेवावा, येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव कुठले वळण घेतील. आणि सध्याच्या मित्रांनो ज्या काही घडामोडी घडत आहेत, त्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा मोठ्या प्रमाणात कांदा निघत आहे. त्यानंतर अशाही चर्चा येत आहेत की येणाऱ्या काही दिवसात नाफेड आपला कांदा बाजार समितीत उतरवेल, त्यामुळे मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजारभाव कमी होण्याची शक्यता आहे. मात्र खरोखरच जर हे दोन्हीही एकाच वेळी जर मोठ्या प्रमाणात बाजार समितीमध्ये आले तर बाजार बा, बा तर मित्रांनो बाजारभाव कमी होण्याचे चान्सेस आहेत का, किंवा याचा बाजार भाव भावावर काय परिणाम पडू शकतो. मित्रांनो सध्या कर्नाटक आणि आंध्र प्रदेशची आवक जी आहे ही वाढली आहे, हे मित्रांनो खरोखर आहे आणि येणाऱ्या काळात याची आणखीनही वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र मित्रांनो एक गोष्ट आणखी एक सत्य आहे, तीही मित्रांनो आपल्याला जाणून घ्यायची गरज आहे, ती म्हणजे जो नवीन कांदा आहे आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा हा उन्हाळ कांद्याच्या तुलनेत जवळपास आठशे ते हजार रुपयांनी कमी आहे. म्हणजे एकाच दिवशी जर बाजार समितीमध्ये हे दोन कांदे आले तर उन्हाळ कांद्याला मिळतो मित्रांनो दक्षिण भारतात सुमारे चार हजार रुपयापर्यंतचा दर चांगल्या प्रतीच्या कांद्याला, आणि जो आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा जो मित्रांनो नवीन कांदा आहे याला मिळतो तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपयापर्यंतचा दर. म्हणून जे गिराईक आहे त्या गिराईकाचं अजूनही जे अजून जो मित्रांनो कल आहे हा उन्हाळी कांद्याकडे जास्त आहे. म्हणून जोपर्यंत मार्केटमध्ये उन्हाळी कांदा राहील तोपर्यंत मित्रांनो जे जो गिराईक वर्ग आहे हा सर्वप्रथम उन्हाळ कांद्याकडेच जाईल आणि उन्हाळ कांद्यानंतर तो मित्रांनो आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा जो नवीन कांदा निघत आहे त्याच्याकडे वळेल. म्हणून येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव पडतील असं मित्रांनो नाही आहे. हां, आवक जर मित्रांनो वाढत राहिली तर एक दोन रुपयाचा किंवा दोन तीन रुपयाचा त्याच्यावर परिणाम हा होऊ शकतो, परंतु तो परिणाम हा आवकेनुसार होणार आहे. आवक जर घटली तर बाजारभाव वाढतील, आवक जर मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढली तर मात्र बाजारभाव हे घटतील, असं मित्रांनो हे संपूर्ण गणित आहे. त्यानंतर मित्रांनो प्रश्न आहे हा नाफेडच्या कांद्याचा. आता मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटते की सध्या फक्त आंध्रप्रदेश आणि कर्नाटकचाच एका एका बाजार समितीमध्ये तीस तीस गाड्या, पस्तीस पस्तीस गाड्या कांदा हा येत आहे. आजही मित्रांनो बेंगलोरच्या बाजार समितीत सुमारे पस्तीस गाड्या ह्या नवीन कांद्याच्या दाखल झाल्या आणि यामध्ये तीस गाड्या ह्या कर्नाटकच्या आहेत आणि पाच गाड्या ह्या आंध्र प्रदेशच्या आहेत. मित्रांनो जो आंध्र प्रदेशचा जास्त जो माल आहे हा जात असते मित्रांनो चेन्नईकडे आणि चेन्नईकडे आणि या चेन्नईला मित्रांनो सुमारे पंचेचाळीस गाड्यांची आवक दाखल झाली. त्या पंचेचाळीस गा गाड्यामधल्या तीस गाड्या ह्या होत्या मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या आणि पंधरा गाड्या होत्या ह्या नवीन कांद्याच्या आणि त्या पंधरा गाड्या होत्या ह्या आंध्र प्रदेशमधल्या. म्हणजे या चेन्नई आणि बेंगलोर या दोन ठिकाणी आंध्रप्रदेश आणि कर्नाटकच्या एकूण पन्नास गाड्या दाखल झाल्या. मित्रांनो या पन्नास गाड्यापैकी तीस गाड्या होत्या कर्नाटकच्या आणि वीस गाड्या होत्या मित्रांनो आंध्र प्रदेशच्या. आणि हैदराबादमध्येही मित्रांनो बऱ्याच मोठ्या प्रमाणात तीस ते पस्तीस गाड्या दाखल झालेल्या आहेत. मात्र मा मात्र त्याच्याविषयी मित्रांनो कन्फर्म माहिती आपल्याजवळ नाही आहे. म्हणून रोज आता साठ ते सत्तर गाड्या ह्या उन्हाळ कांद्याच्या मित्रांनो निघत आहेत आणि ह्या साठ ते सत्तर गाड्या फक्त हैदराबाद, चेन्नई आणि बेंगलोर या तीन बाजार समितीमध्ये मित्रांनो <clears throat> जात आहेत. आता मित्रांनो हे एकदम दक्षिण भारतात या नवीन कांद्याची आवक वाढण्याचं कारण हे मित्रांनो आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि मित्रांनो ते कारण आहे सध्याचं तेथील असलेलं हवामान. सध्या मित्रांनो मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगलं की कर्नाटकमध्ये आणि आंध्र प्रदेशमध्ये मागच्या काही दिवसापासून हवामान कोरडं आहे, हवामान चांगलं आहे आणि त्यामुळे तेथील शेतकरी आपल्या कांद्याची काढणी ही मोठ्या प्रमाणात करत आहेत. कांद्याची काढणी मोठ्या प्रमाणात का करत आहेत? कारण बाजारभाव हे चांगले आहेत. बाजारभाव दक्षिण भारतात चांगल्या कांद्याला, उन्हाळ कांद्याला चार हजार रुपयापर्यंत आहेत. म्हणून या चार हजाराचा दर पाहून तेथील शेतकरी आपला मोठ्या प्रमाणात कांदा काढत आहेत. म्हणून जर मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात जर कांदा बाजारभाव चारशे किंवा पाचशे रुपयांनी पडले, कांदा बाजारभाव चार हजारावरून तीन हजार रुपयावर आले तर मित्रांनो ॲटोमॅटिकली आंध्रप्रदेश आणि कर्नाटकचे शेतकरी पण आपली आवक ही कंट्रोलमध्ये ठेवायला सुरुवात करतील. कारण मित्रांनो जर उन्हाळ कांदा तीन हजार किंवा पस्तीसशे रुपयावर आला तर आंध्रप्रदेश आणि कर्नाटकचा कांदा हा तीन हजार आणि पस्तीसशे रुपयाने विकणार नाही आहे, तो मित्रांनो डायरेक्ट दोन हजार किंवा अडीच हजार रुपयावर येईल आणि यामुळे आंध्रप्रदेश आणि कर्नाटकचे शेतकरी ही आपली आवक ही कंट्रोलमध्ये ठेवण्याची शक्यता आहे. आणि जर मित्रांनो त्यांनी जर आपली आवक कंट्रोलमध्ये ठेवली तर कांदा बाजारभाव पुन्हा वाढतील किंवा पुन्हा मित्रांनो तर वाढायची आशा नाही आहे. कांदा बाजारभाव किमान चार हजार रुपयापर्यंतही जर मित्रांनो असे बॅलन्स राहिले तरी शेतकऱ्यांचा त्यामध्ये फायदा आहे. आता जो नाफेड आहे, आता नाफेडचा मित्रांनो मागच्या दोन महिन्यापूर्वी एक न्यूज आली होती. ती न्यूज आपल्या बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बघितली होती आणि ती न्यूज होती की नाफेडच्या काही अधिकाऱ्यांनी जो नाफेडने खरेदी केलेला जो चांगला माल आहे मित्रांनो, जो उत्तम प्रतीचा माल आहे, हा चांगल्या प्रतीचा माल दुबईमध्ये विकला आणि जो निकृष्ट प्रतीचा माल या अधिकाऱ्यांनी खरेदी केला तो नाफेडच्या कांदा चाळीमध्ये लावला, अशी मित्रांनो ती न्यूज होती. आता ती न्यूज जर मित्रांनो खरी असेल आणि तसंच जर खरोखर जर ते प्रकरण घडलेलं असेल तर नाफेडजवळ मित्रांनो चांगल्या प्रतीचा कांदा नाही आहे, त्यांच्याजवळ निकृष्ट पद्धतीचा कांदा आहे आणि तो मित्रांनो मा-, दोन महिन्यापूर्वी होता. आज त्या कांद्याची क्वालिटी काय असेल? आपले शेतकरी बांधव एवढी मेहनत घेतात, एवढं मित्रांनो कांदा चाळीमध्ये कांदा कांद्याची मित्रांनो चांगल्या प्रकारे काळजी घेतात, तरी त्यांचा कांदा हा खराब होत असतो. तर मित्रांनो आपण एक इमॅजिन करून बघा की सध्या नाफेडचा जो स्टॉक केलेला कांदा आहे हा कोण्या परिस्थितीत असेल आणि त्यामुळेच मित्रांनो यावर्षी नाफेडचं बऱ्याचशा मित्रांनो तांत्रिक बिघाड होत राहिला आणि बरेचसे आरोप यावर्षी नाफेडच्या कांदा खरेदीवर होत राहिले आणि त्यामुळे या, यावर्षी नाफेड आणि एन सी सी एफची कांदा खरेदी आहे मित्रांनो ही वारंवार डिस्टर्ब होत राहिली आणि या, यामुळे मित्रांनो कुठंतरी असं अंदाज आहे की यावर्षी नाफेडने आणि एन सी सी एफने आपला पाच लाख मेट्रिक टनाचा बफर स्टॉक हा पूर्ण केलेला नाही आहे. याच्यामध्ये मित्रांनो कमतरता आहे. म्हणून जर हा पाच लाख मेट्रिक टन मित्रांनो असू शकते, पण मित्रांनो हा जर कमी असेल तीन लाख साडेतीन लाख टन जर मित्रांनो असेल आणि त्याची मित्रांनो शक्यता आहे आणि असे बरेचसे मित्रांनो जे जे याच्यामधले जे मित्रांनो विशेषज्ञ आहे त्यांचंही असं मत आहे की हा पूर्ण पूर्ण पाच लाख मेट्रिक टनापर्यंत बफर स्टॉक याच्यामध्ये मित्रांनो थोडी कमतरताही असू शकते. आता जर मित्रांनो हा तीन लाख साडेतीन लाख चार लाख मेट्रिक टन कांदा जर आलाही आणि हा पूर्णच्या पूर्ण मित्रांनो चांगला असेलच याची काहीच गॅरंटी नाही. आणि हा आणि मित्रांनो हा एका दिवशी तर कांदा बाजार समितीमध्ये येणार नाही. हा चार लाख मेट्रिक टनामध्ये मित्रांनो जर सुमारे दहा हजार बा पंधरा हजार मेट्रिक टन कांदा जर रोज बाजार समितीमध्ये येतही गेला तरी मित्रांनो कांदा बाजारभावावर चार ते पाच रुपयापेक्षा जास्त हा परिणाम पडणार नाही. कारण नाफेड आणि आंध्र आणि कर्नाटकच्या या दोन्हीही कांद्यापेक्षा जो चांगल्या प्रतीचा कांदा आहे आणि जो क्वालिटीचा कांदा आहे हा आपल्या शेतकऱ्यांजवळ आहे आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगल्या प्रतीचा बाजारभाव मिळेल. फक्त मित्रांनो शेतकरी वर्गाने लक्ष कुठं ठेवायचं आहे की सध्या मित्रांनो घाबरून जाऊन बरेचसे शेतकरी आपला संपूर्ण जेवढा काही कांदा आपल्या चाळीमध्ये आहे तेवढाचा तेवढा कांदा बाहेर काढत आहेत आणि सर्वच्या सर्व कांदा हा बाजार समितीत आणत आहेत आणि त्यामुळे मित्रांनो बाजार समितीत सध्या संपूर्ण बाजार समितीमध्ये आवकही वाढलेली आहे. जवळपास मागच्या आठवड्याच्या तुलनेत या मित्रांनो कांदा बाजारभाव हे पाचशे ते सहाशे रुपयांनी पडले आणि कांदा बाजारभाव पडायला कुठलंच दुसरं कारण हे कारणीभूत नाही आहे, फक्त बाजार समितीतली वाढलेली आवक. आवक मित्रांनो बऱ्याचशा बाजार समितीमध्ये डबल झाली आहे, कुठे कुठे मित्रांनो दीडपट झालेली आहे. म्हणून अशा चुका टाळा आणि कांदा हा आपल्या मित्रांनो एक कांद्याचं शेड्यूल बना, कांद्याचं विक्रीचं शेड्यूल बनवून कांद्याची जर विक्री केली तर कांदा बाजारभाव हे नक्कीच नियंत्रणात राहतील आणि शेतकऱ्याच्या हाती राहतील. मित्रांनो बाकी आपण आंध्रप्रदेश आणि कर्नाटकच्या कांद्यावरचं नियंत्रण आपण ठेवू शकत नाही, पण जर येणाऱ्या काळात त्याही शेतकऱ्यांना कांदा बाजारभाव पडले तर त्यांनाही मित्रांनो समजेल की कांदाची आवक जर नियंत्रणात राहिली तरच कांदा बाजारभाव वाढतील आणि त्यांनी जर आपला कांद्याची आवकी जर मित्रांनो नियंत्रणात ठेवली तर तर काही मित्रांनो प्रॉब्लेमच नाही, नंतर कांदा बाजारभाव वाढण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. तर मित्रांनो मी सांगितलेल्या माहितीशी तुम्ही सहमत आहात का? असेल तर नक्की कमेंटमध्ये यावर आपले मत कळवा. बाकी तुमच्याजवळ जर या विषयाविषयी जर मित्रांनो व्यतिरिक्त माहिती असेल तर ते पण आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.